शौर्यवाड्याचा मालक त्याला सायकल चालवत आहे. मी नानाची 1.5 कोटी रुपयाची गाडी चालवतोय, मला विश्वास आहे ना. अरे डिफेंडर चालली शौर्यवाडाची. हर हर महादेव भवानी. बघा डिफेंडर कोण आहे यातमध्ये? अय अय ना, अय नाना.
अरे दादा.
अरे अरे, नाना संग भेट झाली. थांबा एक मिनिट. अरे अरे अरे, डिफेंडर थांबली. थांबा भावांनो, एक मिनिट थांबा थांबा. सायकल घेऊ द्या साईडला, थांबा. अय नाना, नाना नमस्ते राव. काय राव नाना, काय कस काय राव भेटलाय?
मला पण तुम्हाला भेटायचं होतं आणि
आई शपथ भावांनो, आईला नाना, मी तुम्हाला बघतोय, मला खरंच विश्वास व्हाय ना या. नानाला भेटलोय, मला विश्वास व्हाय नाही मी.
मित्रांनो नमस्कार.
सिंहगडला चाललोय भावांनो. मला नाना भेटले.
मलाही खूप आनंद होतोय.
खूप भारी वाटतंय नाना भेटून. म्हणजे मी ह्यांना व्हिडिओमध्ये बघायचो, आज मी ह्यांना प्रत्यक्षात बघतोय भावांनो, खरंच खूप जास्त भारी वाटतंय. आणि ही नानाची डिफेंडर आहे बघा. नानाची आणि डिफेंडरची जोडी बघा तुम्ही कशी आहे ती. हे डिफेंडर आहे. नाना, किती गाडी ही?
दादा, ही 1.5 कोटी रुपयाची.
1.5 कोटी रुपयाची गाडी आहे भावांनो. कशी गाडी? अयो गाडी. नाना, हिला चावी आहे का नाही?
हाय हाय हाय, चावी.
चावी आहे का?
चावीला स्टार्टर ना.
अयो गाडी. नाना, मग काय म्हणता, काय चाललंय राव नाना?
तुमच्याकडे मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहत असतो.
एकदम बरं आहे. धन्यवाद राव नाना.
गणेश दादा प्रत्येक वेळेस जिथं जिथं जातात, म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं जातात तिथं तिथं बघत असतो. आता ते किल्ल्यांचे सगळे व्हिडिओ करत असतात आणि हेही पाहत असतो. माझी पण खूप इच्छा होती दादांना भेटायचं आणि योगायोगाने आज माझी भेट झालेली आहे.
खूप भारी वाटतंय.
खूप आनंद वाटतो.
नानांचा स्वभाव खरंच लय जास्त भारी या नाना.
लय भारी.
मग आणखीन काय नाना?
काय नाही, आता जवळच आहे माझं हॉटेल आता.
आहे का? जवळ आहे का?
हा, आपण आता जेवायला जाऊ.
बरं, मग चला मग. घेतो सायकल.
चला, या की या. नाही गाडीत बसा.
का? चला नाना, सायकल माझी.
गाडी चालवली ती तुम्हाला?
जमते की.
जमती?
हा.
मग ही गाडी घ्या तुम्ही, मी घेतो ही. ही उलट जास्त महागाची गाडी आहे, माहिती आहे का? कारण ही सर्वात जास्त लांब फिरून आलेली आहे आणि जास्त किलोमीटर चाललेली आहे. मला मला पण ती चालवायला आवडेल.
बरं, जमल का पण नाना तुम्हाला?
अहो, नाही.
नाना तुम्ही नाना, 1.5 कोटीच्या गाडीवर ना तुम्ही साधारण सायकलवर नाना.
तुम्ही चालवा ती, चला.
नाना, जमल का?
उद्या काय अडचण नाही आपली.
नाना.
केलेलं आहे आपण.
नाना, ती ती गाडी बघा, सायकल बघा राव नाना.
मला खूप आवडते ही गाडी. हा हा हा, तुम्ही चालवा.
डिफेंडर मधनं सायकल आहे नाना, नाही बरोबर वाटायचं.
आवडतं मला, ही अशीच गाडी आवडते.
ओके भावांनो, ही गेअर टाकलाय. ए भावांनो, डिफेंडर चालवतो या. भावांनो, आज डिफेंडर चालू आहे बसलो डिफेंडर. नाना, जमताय का?
जमते जमते, चला पुढे घ्या, मी हळूहळू.
भावांनो राव, मी डिफेंडर चालवतो या. भावांनो, नाना आपली सायकल चालवत आहे आणि मी नानाची डिफेंडर चालवतोय, मला विश्वास आहे नाही राव. ते बघा बघा, चक्की शौर्यवाड्याचा मालक त्याला सायकल चालवत आहे, मी नानाची 1.5 कोटी रुपयाची गाडी चालवतोय, मला विश्वास आहे नाही. मला विश्वास होत नाही रे, खरंच विश्वास होय नाही, मला विश्वास होय नाही ह्या गोष्टीचा मला. तेव्हा नाना, मला बरोबर वाटा नाही नाना, तुम्ही सायकल चालवताय माझी.
एक नंबर. जमते का मला?
अरे राव, लय भारी.
हा, ठीक आहे. नानासारखा माणूस अजून नाही बघितला. अजूनपर्यंत एकही माणूस असा नाही बघितला. माझी डिफेंडरवाला भावांनो माणूस चक्के भावांनो सायकल चालवतोय, मी अजून नाही बघितला कुठे. हो का, नाना तिथं हॉटेल आलं या, डिफेंडर चालवतोय या. हे ही बघा, हे महाराष्ट्रातल्या माणसांना डिफेंडर चालवतोय बघा. <laughs> हे बघा, हे आहे नानाचं हॉटेल. बघा, इथं हॉटेलवर आलोय नानाच्या इथं. हे बघा, आणि इथं ही गेली उभा गाडी. नाना इकडे इथं गाडी चालवत आलोय. तुम्ही बघताय का, मी डायनोसोर चालवत आलोय, डायनोसोर अक्षरशः. खरंच लय भारी वाटतंय खरंच नाना.
दमलो पण मी, <laughs> सवय नाही ना. म्हणजे इमॅजिन करूनच हे वाटतंय की तुम्ही कसं फिरला असाल. मी एवढ्या जागेत थोडाच वेळ चालवली, दमून गेलो.
असू दे भावांनो.
येस.
भावांनो, इथं शौर्यवाडा हॉटेल आहे आणि नानांचा इथं विषय खरंच लय खतरनाक आहे. मी जाऊन जेवण करतो. नाना, बोला, हर हर महादेव.
हर हर महादेव मित्रांनो.